मी प्रेरणा बोरगे आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
कशा पद्धतीनं आम्ही साहेब तुम्ही पुढे पुटअप करणार आहे शासनाला ते आम्हाला जरा आमच्या बांधवांना कळवा सांग- सांगावं.
सांगत होतो की तुमचा आमचा वाद नाही आम्हाला फक्त आमचं द्यायचं नाही तुम्हाला तुम्हाला मिळालं तरी हरकत नाही. पण आता तुम्ही जर आमच्या मागे लागले तर आम्ही पण तुमच्या मागे लागायला तयार आहेत.
में भागीदारी नहीं चलेगी ओबीसी में घुसखोरी नहीं चलेगी.
त्याचप्रमाणे हा जो शासनाचा जी आर आहे तो जी आर हा जी आर सुद्धा बेकायदेशीरच आहे. या सगळ्या गोष्टी अभ्यासाच्या आहेत त्यापुढे ते होईल. परंतु सध्या स्थितीला हा जो जी आर आहे या जी आरचा आम्ही निषेध करतो आणि तो आपण सर्वांनी या ठिकाणी या जी आरचा निषेध करूया. धन्यवाद.
जय ओबीसी जय ओबीसी ओट ओबीसी जागा हो
जय ओबीसी जय ओबीसी संघर्षाचा धागा हो
ओट ओबीसी जागा हो या मामा या कमलाकर भोईर साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
संघर्षाचा धागा हो
ओबीसी संघटनेच्या वतीने पट्टा घ्या पट्टा घ्या. या मामा इकडे या इकडे या इकडे या. फाडायचे आहे का ते? फाडायचे इथे या. अरे नहीं चलेगी नहीं चलेगी.
ओबीसी में घुसखोरी नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी नहीं चलेगी.
ओबीसी में भागीदारी नहीं चलेगी.
ओट ओबीसी जागा हो.
संघर्षाचा धागा हो.
ओट ओबीसी जागा हो.
संघर्षाचा धागा हो.
फाडून टाका फाडून टाका. नहीं चलेगी नहीं चलेगी.
ओबीसी में घुसखोरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी नहीं चलेगी.
ओबीसी में भागीदारी नहीं चलेगी.
नहीं चलेगी नहीं चलेगी.
ओबीसी में भागीदारी नहीं चलेगी.
ओट ओबीसी जागा हो.
संघर्षाचा धागा हो.
जय ओबीसी.
जय ओबीसी.
जय ओबीसी.
जय ओबीसी.